सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक सहामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी घवघवीत यश संपादन केले. पॅनल प्रमुख गणेश वानकर यांच्या नेतृत्वाखाली सुनील खटके, मृण्मयी गवळी आणि सोनाली गायकवाड यांनी विरोधकांना चारी मुंडा चित केले. भाजपच्या या चारही उमेदवारांच्या विजयात महत्त्वपूर्ण असे योगदान दिल्याबद्दल पॅनल प्रमुख गणेश वानकर, सुनील खटके, मृण्मयी गवळी आणि सोनाली गायकवाड यांनी दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, सोलापूर शहर मध्य आमदार देवेंद्र कोठे आणि माजी आमदार व सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने, पाणी वीज तालीमचे संस्थापक चंद्रकांत वानकर यांना भेट देऊन कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष मनीष देशमुख, नगरसेवक प्रथमेश कोठे, दत्तात्रय वानकर, विठ्ठल वानकर, महादेव गवळी, हेमंत पिंगळे, अर्जुन गायकवाड, भीमा गायकवाड, समर्थ वानकर, विजय वानकर, जीवन माने उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेच्या भारतीय जनता पार्टीची सत्ता आली आहे. सोलापूर शहरात विकासाचे विजन डोळ्यासमोर ठेवून लढवलेल्या निवडणुकीत भाजपने एक हाती सत्ता मिळवली. निवडणुकीच्या कालावधीत प्रचारादरम्यान जनतेला विकासासंदर्भात दिलेले अभिवचन पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध असल्याचे नवीन नूतन नगरसेवकांना शुभेच्छा देताना आमदार सुभाष देशमुख, सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे आणि आमदार दिलीप माने यांनी सांगितले. भारतीय जनता पार्टीने केलेली कामे जनतेपर्यंत पोहोचवून घराघरात भारतीय जनता पार्टीचे विचार पोहोचवणार असल्याचे पॅनल प्रमुख नगरसेवक गणेश वानकर यांनी सांगितले.